गेल्या तीन दिवसापासून म्हणजे तेरा चौदा आणि पंधरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस त्या तीन दिवसाच्या कालावधीमधील ग्रामीण कृषी आणि सहकार त्या तीन विषयाचं संमेलन प्रथमच आपण रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आयोजित केलं त्या कार्यक्रमाचं उद्घाटन हे माननीय नामदार आणि मराठी भाषा मंत्री उदयजी सामंत यांच्या हस्ते झालं या कार्यक्रमामध्ये विविध विषयावर जवळजवळ बारा सत्र होती ते अत्यंत चांगल्या प्रकारे पार पाडली आणि आज हा समारोपाचा कार्यक्रम आपण पार पाडत आहोत मला खात्री आहे की ज्या उद्देशानं हे साहित्य संमेलन आम्ही भरवलं त्या उद्देशांची पूर्ती झालेली आहे आणि या कार्यक्रमामधून या सत्रामधून जे विचारमंथन झालेलं आहे त्या विचारमंथनातून शेतकऱ्यांच्यासाठी त्याचप्रमाणे सहकारासाठी आणि शेतीसाठी ज्या ज्या गोष्टी सरकारला करण्यासारख्या आहेत त्यासाठी आपण उपाययोजना त्या सरकारला कळवणार आहोत आणि त्याचे ठरावही आपण पाठवणार आहोत आजच्या संमेलनामध्ये आजच्या ठराव आजच्या संमेलनामध्ये जे ठराव झाले ते आमचे जे संयोजना संयोजना अध्यक्ष आहेत प्रकाशराव देशपांडे यांनी मांडलेले आहेत ते तुम्हाला सांगतील देशपांडे हे संमेलन कोकणात घेतलं आणि कोकणात घेतल्यामुळे आपण ठरवलं की कोकणाबद्दलच जे काही ठराव असतील ते आपण शासनाकडे द्यायचे कुठलाही अन्य ठराव द्यायचा नाही तर त्यामुळे आपण पहिला ठराव दिला कारण ही आपली भूमी जी आहे छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी महाराजांची आहे इथे संभाजी महाराजांचं संभाजी महाराजांना कसब्यात पकडलं गेलं तिथे स्मारक व्हावं अशा अनेक वर्ष अनेक जणांची आपली इच्छा आहे मध्यंतरी एक पडकं स्मारक झालंही होतं पण ते तसंच राहिलं आता तरी शासनानं करावं म्हणून मध्यंतरी आमदार शेखरजी निकमांनी अजितदादाना एक पत्र दिलं होतं की तीनशे कोटी रुपये तुम्ही त्यासाठी द्या आणि त्यांनी त्याला मान्यता दिली होती मग अजितदादा होय म्हणाले होते पण तो आता विधिमंडळात ठराव करून शासनानं हे स्मारक तीनशे कोटी रुपये देऊन लवकरात लवकर पूर्ण करावं उभ्या महाराष्ट्राला हे स्मारक स्फूर्तीदायक ठरणार आहे कारण छत्रपती संभाजी महाराजांचा आयुष्य संपूर्ण आयुष्य हे ज्वल जहाल असं आहे आणि ते जल जहाल आयुष्य पुढच्या पिढीला कळायचं असेल ना तर तसंच स्मारक तिथे व्हावं यासाठी आपण हा ठराव दिलेला आहे अजून एक ठराव दिलाय कारण आहे की आपण कोकणात राहतो कोकण ही भूमी अपरांत भूमी आहे इथे नदी नाले आहेत इथे परे आहेत पावसात खूप पाऊस पडतो खेड्यापाड्यात शाळा आहेत पण शाळेतला मुलगा पर्यात पाणी आल्यानंतर शाळेत येईल कसा किंवा डोंगर दरे उतरून येईल कसा संच मान्यता वगैरे घाटावर किंवा सखल प्रदेशात ठीक आहे पण इथे तो निकष लावणं शक्य नाही आहे कारण नाहीतर मुलांना शिक्षणापासून वंचित राहावं लागेल आणि खेड्यापाड्यातल्या मुलांना जर शाळेले शिक्षण मिळालं नाही तर त्यांचं भविष्य अंधकार आणि म्हणून आपण असा ठराव मांडलाय की शासनानं कोकण भूमीसाठी वेगळा निकष लावावा आणि संच मान्यता रद्द करून या शाळांना इथल्या जीवदान द्यावं ताज्या बातम्या बघण्यासाठी राजसत्ता न्यूज चॅनलला लाईक ला, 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 करा शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका